पुढची बातमी बघूयात. सुप्रीम कोर्टानं राहुल गांधी यांची कान उघडणी केली आणि त्यानंतर मोदींनी सुद्धा राहुल गांधी यांचा जोरदार समाचार घेतला. NDA घटक पक्षांची आज नवी दिल्लीमध्ये बैठक झाली आणि या बैठकीमध्ये बोलत असताना पंतप्रधान मोदी यांनी राहुल गांधी यांची अक्षरशः खिल्ली उडवली. राहुल गांधी यांना बडबड करत राहू दे, त्यांच्या बालिश बडबडीमुळेच सुप्रीम कोर्टानं त्यांना फटकारलंय असं पंतप्रधान म्हणाले. देशानं राहुल गांधी यांचा बालिशपणा अनुभवलाय असंही मोदींनी म्हटलंय. तर मोदी नेमकं काय म्हणाले राहुल गांधी यांच्या संदर्भात आपण बघूयात. राहुल गांधी काहीही बरळतात, बालिशपणामुळे सुप्रीम कोर्टानं त्यांना फटकारलं, देशानं त्यांचा बालिशपणा पाहिलाय. operation sindoor राबवणाऱ्या देशाच्या सैन्याचा आम्हाला आदर आहे. operation sindoor वर चर्चा करण्याची मागणी केल्याबद्दल विरोधकांना पश्चाताप होत असेल. ram janmabhoomiचं bhoomipujan 5 ऑगस्टला झालं होतं. काँग्रेसला jammu kashmirमध्ये संविधान लागू करायचं नव्हतं. आम्ही कलम 370 रद्द करून jammu kashmirमध्ये संविधान लागू केलं. बिहारच्या मतदार याद्यांवरून विरोधक दिशाभूल करत असून जनता हे पाहतीये.